नमो शेतकरी योजना याबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता सहा हजाराऐवजी त्यांना वार्षिक आता बारा हजार रुपये इथं मिळणार आहे. तर या निधीमध्ये जे काही वाढ करण्यात आलेली आहे, तर नमो शेतकरी निधीमध्ये दुप्पट वाढ करण्यात आलेली आहे. आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम आहे ती इथं जमा होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर जे काही इथं नमो शेतकरीच्या पैशामध्ये त्या वाढ करण्यात आलेली आहे, तर बरेच शेतकरी यामध्ये अपात्र ठरलेले आहेत. त्यानंतर जे काही पी एम किसानचे लाभार्थी आहेत अशा शेतकऱ्यांना नमोचा दुसरा हप्ता इथं मिळेल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी पी एम किसानची के वाय सी केलेली नाही तर त्या शेतकऱ्यांना नमोचा सुद्धा हप्ता इथं आता मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची पी एम किसानचे जे काही सर्व शेतकरी पात्र आहेत अशाच शेतकऱ्यांना नमोचा इथं दुसरा हप्ता इथं त्यांच्या बँक खात्यामध्ये इथं जमा होणार आहे. त्या त्यानंतर जर तुम्हाला पी एम किसान आणि नमोचे हप्तेसुद्धा मिळत नसेल तर तुम्हाला नवीन नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, कोणते शेतकरी पात्र अपात्र त्याची यादीसुद्धा आलेली आहे, जिल्ह्यावाईज तुम्ही चेक करू शकता. त्यामध्ये जर तुमचे नाव असेल तर तुम्हालासुद्धा इथं नमोचा हप्ता इथे मिळणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही तुमचे यादीमध्ये नाव आहे की नाही चेक करून घ्या. त्यानंतर रब्बी आणि खरीप पीक विमा त्याचं वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. बरेच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जे आहे पीक विम्याचे इथं जमा झालेले आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की तुम्हाला किती पीक विम्याची रक्कम इथं मिळालेली आहे, तुमचा पीक विमा अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झाला ती सुद्धा तुम्ही इथून घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून चेक करू शकता. अधिक माहितीसाठी व नवीन अपडेटसाठी आपल्या O M T information tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी thank you.